लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 24 सप्टेंबरच्या भागामध्ये आबा पोहोचलेले असतात रातोरात पळसंब्याला. पळसंब्याला पोहोचून मंदिरात रातोरात ते आता देवी आईची भक्ती करत असतात. चूक जर का माझ्याकडून झाले, गुन्हा जर का माझ्याकडून झालाय तर त्याची शिक्षा ही मलाच मिळाली पाहिजे. ही शिक्षा तू मलाच दे, माझ्या कुटुंबाला ही शिक्षा देऊ नको, असं म्हणत ते आता प्रार्थना करत असताना अद्वैत इकडे आबा अद्वैतला म्हणजे रात्री आबांच्या मंत्रोच्चाराच्या आवाजाने जाग येते आणि तो जोरात ओरडतो आबा, आणि मग त्याला आबांची चिंता वाटायला लागते. आबांची चिंता वाटायला लागते आणि त्याच कारणासाठी धावत पळत तो आता आबांच्या खोलीत येतो. आबांच्या खोलीत येतो तर आबा रूममध्ये नसतात. मग घरातली सगळीच मंडळी आबा आबा करत आता तिकडे आलेली असतात. त्यावेळेला मग आता रजनी म्हणते, काय रे, काय झालं, आबा कुठे आहेत? यावरती तो सांगतो, खरं सांगू तर मी झोपलो होतो. मी ज्या वेळेला झोपलो होतो ना त्यावेळेला मला आता आबांच्या मंत्रोच्चाराचा आवाज ऐकू आला आणि म्हणून आता मी यांच्या रूममध्ये आलो, जाग आली म्हणून. पाहिलं तर काय, आबा इकडे नव्हते. यावरती आता इकडे रजनी म्हणते, अरे मग कुठे गेले असतील आबा? यावरती मग आता इकडे सांगायला लागते रोहिणी, अरे इथे नारळ होता ना एक. सरोज म्हणते, हो हो इथे एक नारळ होता, तो नारळ कुठे गेला? मग आता सगळ्यांच्या लक्षात येतं की आबा बहुतेक पळसंब्याला गेले असतील. आबा रातोरात, कारण त्यांच्या डोक्यात चाललं होतं काहीतरी. मग आता इकडे सरोज सांगायला लागते, पण इतक्या रात्री ते पळसंब्याला का गेले असतील? असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, ते काही नाहीये, मला ताबडतोब पळसंब्याला जायला पाहिजे. असं म्हणत लगेचच आता इकडे अद्वैत पळसंब्याला जायला निघतो. त्यावेळेला सरोज म्हणते, थांब अद्वैत, मी येऊ का तुझ्यासोबत? यावरती मग आता लगेचच अद्वैत म्हणतो, नको आई, तू खरेची काळजी घे, मी पळसंब्याला जाऊन येतो. सगळ्यांनीच तिकडे जाऊन उपयोग नाहीये, खरेची तब्येत सुद्धा बरी नाहीये ना, त्यामुळे तू तिची काळजी घे, मी जातो. असं म्हणत रातोरात आता इकडे तो पळसंब्याला जायला निघतो आणि त्यावेळेला सरोज त्याला सांगायला लागते, तू स्वतःची काळजी घे, इकडची चिंता करू नकोस, मी आता इकडे कलाला व्यवस्थितरित्या बघेन, तू चिंता करू नको, असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर मग लगेचच अद्वैत धावत पळत तिकडून निघून जातो. अद्वैत निघून गेल्यावरती आता इकडे घरामध्ये रजनी रडायला लागते. रजनी रडायला लागते आणि रजनी आता म्हणायला लागते, हे काय चाललंय सगळं, मला तर काही कळतच नाहीये वहिनी, आपल्यासोबत काय होतंय. सरोज तिला समजावते. तोपर्यंत इकडे आता रोहिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं, म्हणून रोहिणी अचानकपणे बाहेर येते आणि बाहेर येऊन ती नारळ पाहायला लागते. जो नारळ तिने आता आबांचा लपवलेला असतो तो नारळ गायब झालेला असतो. म्हणजे मुळातच तिने पहिल्यांदा जो जोगतिणीने नारळ तिला दिलेला असतो तो नारळ तिने गायब करून म्हणजे टाकलेला असतो आणि आबांच्या इथे एक खोटा नारळ ठेवलेला असतो. पण आता अशी गोष्ट घडलेली असते की जो खरा नारळ तिने लपवून ठेवलेला असतो तो खरा नारळच तिकडून गायब झालेला असतो आणि खरा नारळ गायब झाल्या कारणाने आता इकडे रोहिणीला जरा धक्काच बसतो. असं कसं झालं, मी जो नारळ जोगतीने दिलेला गायब करून ठेवला होता तो घेऊन आबा पळसंब्याला गेले का असा ती विचार करते आणि ती विचार करते, नाही नाही, आबा जर का तो नारळ घेऊन पळसंब्याला गेले असतील तर मला ताबडतोब ताबडतोब आता इकडे पळसंब्याला जायला पाहिजे. पण पळसंब्याला जात असताना घरची कारस्थानं करण्याची जबाबदारीचं काय करायचं? मग ती घरची कारस्थानं जबाबदारी पार पाडण्यासाठी फोन करते तो म्हणजे आता इकडे नैनाला. नैना झोपेत असते आणि आता ती सांगायला लागते, हे बघ नैना, मी पळसंब्याला चाललेली आहे. नैना म्हणते, कुठे पळून चाललात तुम्ही? यावरती ती म्हणते, मूर्ख मुली, जरा शुद्धीवरती ये, जरा शुद्धीवरती ये आणि शुद्धीवरती येऊन मी काय सांगते ते जरा ऐक. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, रोहिणी हे बघ, मी पळसंब्याला चालले, पळसंब्याला. आबा पळसंब्याला गेलेले आहेत आणि तिकडे काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे मला सुद्धा तिकडे जावं लागतंय, कळतंय का तुला? मी पळसंब्याला चालले. यावरती नैना म्हणते, हो ठीक आहे, तुम्ही पळसंब्याला चाललात, पण मी काय करायचंय? यावरती रोहिणी म्हणते, त्याच कारणासाठी मी तुला कॉल केलाय. मी काय सांगते ते पहिले नीट कान उघडे ठेवून ऐक. तिकडे ना तिकडे वातावरण अशांत राहिलं पाहिजे यासाठी तुला प्रयत्न करायचे आहेत, असं आता ती म्हणायला लागते. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते रोहिणी, हे बघ, तू काय काम करायचं माहिती आहे का? तू एक काम कर, म्हणजे कला थोडीफार आजारी आहे, तर थोडीफार आजारी असलेली कला पूर्णपणे आजारी कशी पडेल किंवा तिचा आता आजार कसा वाढेल हे जर का तू विचार केलास तर सगळ्यात पहिलं बरं होईल. तू सगळ्यात पहिली कला आता आजारी कशी पडेल या गोष्टीवरती फोकस कर. तू तिची बहीण आहेस, तुला माहिती असलं पाहिजे की नक्की आता कला कशामुळे आजारी पडते, कळतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, ठीक आहे मॉम इन लॉ, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी काय करते माहितीये का, कलाला आजारी पडायचं काम मी बरोबर करते. फोन ठेवल्यावरती ती विचार करते, मी ह्यांना बोलले तर खरी की मी कलाला आजारी पाडेन, हे करेन, पण कसं काय तिला आजारी पाडू किंवा काय करू की ज्याच्यामुळे ती आता आजारी पडेल, असा ती विचार करायला लागते. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग तिच्या डोक्यामध्ये एक विचार करतो, हां आत्ता मला युक्ती सुचलेली आहे. कलाला एकदा ब्राझिलियन कॉफी प्यायला दिली होती खूप आधी लहानपणी, तेव्हा तिची तब्येत बिघडली होती आणि त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं होतं की या ब्राझिलियन कॉफीची तिला ॲलर्जी आहे. आत्ता जर का मी हेच केलं तर घरात कुणालाही माहिती नाही की कलाला ब्राझिलियन कॉफीची ॲलर्जी आहे आणि त्यामुळे ती आजारी पडेल. चल नैना चल, तुझं तर काम एकदम सोपं झालेलं आहे. या कलाला आजारी पाडणं फार काही अवघड नाहीये, पण आत्ता सध्या तोच विचार करून स्वतःची झोप का बरं मोडून घ्यायची, चला मी झोपते असं म्हणत नैना आता झोपते. इकडे सरोजच्या डोळ्याला डोळा लागत नसतो. अद्वैत पोहोचला असेल का पळसंब्याला? फोन नाही का त्याने अजून केलाय? काय नक्की घडलं असेल? अद्वैतने फोन न केल्यामुळे आता इकडे कला खूपच इकडे सरोज खूपच अस्वस्थ असते आणि ती विचार करत असते, मी कॉल करून बघू का त्याला? इकडे तोपर्यंत आबा आता नारळ घेऊन पुरण्यासाठी आलेले असतात. रात्रीत आबा पळसंब्याला येतात. रात्रीत पळसंब्याला येऊन रात्रभर रात्रभर जप करत बसलेले आबा ज्या वेळेला पळसंब्याचा जप त्यांचा पूर्ण होतो तर पहाटे पहाटे आता ते दिवस उगवत्या वेळेला तो नारळ पुरायला जातात. इकडे रजनीला झोप काही येत नसते. घरातलं वातावरण सगळं सगळं आता गढूळ झालेलं असल्या कारणाने रजनी एकटक बसून राहिलेली असते आणि तितक्यातच तिथे आता सरोज येते आणि सरोज तिच्या पाठीवरती हात ठेवते. रजनी, हे बघ, तुला असं काळजी करत बसलेलं बघून मला खूपच वाईट वाटत आहे. हे बघ, सगळं काही ठीक होईल, तू खरंच काही चिंता करू नको. त्यावरती ती म्हणते, वहिनी अहो काय चाललंय आपल्या घरात, मला काही कळतच नाहीये. एक संकट नाही संपली तर दुसरं संकट सुरू. म्हणजे आपल्या घरामधलं वातावरण किती गढूळ झालेलं आहे. म्हणजे खरं सांगू का तर आत्ता आत्ता या घडीला सोहमच्या आयुष्यात जे काही चालू आहे ना त्या ह्याच्यानी मी अधिकच डिस्टर्ब आहे. पण अशा वेळेला मला वाटतं की सोहमचे बाबा, माझा नवरा हे आता आमच्यासोबत असायला हवे होते ना. म्हणजे या सगळ्या कठीण प्रसंगामध्ये ते आमच्यासोबत असते, आम्हाला धीर दिला असता तर मला किती बरं वाटलं असतं. पण बघा ना, म्हणजे ते कामासाठी गेलेत, मला नाही तसं काही म्हणायचं आहे. ते कामासाठी जरी गेले असले ना तरीसुद्धा मला आता एकच हे वाटतं की त्यांनी आमची चौकशी करायला पाहिजे आणि त्यांनी आता आम्हाला समजून घ्यायला पाहिजे. पण तसं ते काही करताना दिसतच नाहीत आणि त्यामुळे मला आता या सगळ्यामुळे खूपच चिंता वाटते. ते कधीच आमचा विचार करत नाहीत. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सरोज बोलायला लागते, हे बघ तू चिंता करू नको, तू अजिबात या गोष्टीचा विचार करू नकोस. हे बघ मी आहे ना, तू विचार करू नकोस. कसं आहे, स्वामीनाथन हे आपले खूप मोठे क्लायंट आहेत आणि त्यांचंच काम करण्यासाठी ते गेलेलं आहे. चिंता करू नकोस, काही झालं तरीसुद्धा मी स्वामीनाथनच्या इथे फोन करते, ज्या काही अपडेट्स आहेत त्या सगळ्या अपडेट्स घेते आणि त्यानंतर मग आता सगळं व्यवस्थित होईल, तू चिंता करू नकोस. हे बघ आपला सोहम समजूतदार आहे, त्याचं पण सगळं ठीक होईल. मला तर आत्ता चिंता लागली ती म्हणजे आबांची. आबा तिकडे गेलेत, काय झालंय काय नाही झालंय मला खरंच काही कळत नाहीये. रजनी आपले डोळे पुसते पण तिच्या मनामधून तो विचार जाता जात नसतो आणि आपल्या घरामधला जो शाप आहे तो रजनीला पूर्णपणे माहिती असतो. आबांनी रजनीला आता म्हणजे सांगितलेलं असतं आणि त्यामुळे आता आबांच्या नंतर जर कुणाला सत्य माहिती असेल तर ते सत्य माहिती असतं रजनीला आणि त्यामुळे ती अधिकच गडबडलेली असते. इकडे तोपर्यंत अद्वैत ज्या वेळेला पळसंब्याला निघालेला असतो आणि त्याच वेळेला पळसंब्याला त्याच्या मागोमाग रोहिणी निघालेली असते आणि रोहिणी ड्रायव्हरला सांगत असते, तुला सांगितलं ना मी की तू लवकरात लवकर त्या गाडीचा पाठलाग कर. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, हो मी पळवतोय गाडी. आणि त्याच वेळेला लगेचच आता इकडे ती सांगते की हे बघ, जर का ती गाडी चुकली ना तर लक्षात ठेव, असं म्हणत ती गाडी जिथे चालली तिथे आता ती न्यायला सांगते. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं, अद्वैत आता पळसंब्याच्या दिशेने, आबा ऑलरेडी पळसंब्याला पोहोचलेले असतात आणि रोहिणी त्यांचा पाठलाग करत त्यांच्या मागे. ॲक्च्युली आता पळसंबे आलेलं असतं, कारण तिथे बोर्ड पळसंबे 0 किलोमीटर दाखवला जातो. तिकडे आता आबा हातामध्ये नारळ घेऊन आता एका जोगतिणीच्या सोबत काहीतरी काम करत असतात. तोपर्यंत इकडे काजल खूपच अस्वस्थ असते, कारण घरात तिच्याशी कोणीच काही बोलत नसतं आणि ती सांगत असते, आई बोल ना, असं काय करतेस तू, आता माझ्याशी काही बोलतच नाहीयेस, मला खूप वाईट वाटते. यावरती आता इकडे ती सांगते, हे बघ मी तुला सगळं खरं सांगते, जे काही घडलं ते सगळं मी तुला सांगेन, पण तू माझ्याशी बोल ना. यावरती चिडलेली आता इकडे सांगायला लागते, संगीता मला तुझ्याशी एक शब्दसुद्धा बोलायचा नाहीये. काय विचार केला होता की माझी मुलगी असं कधी वागणार सुद्धा नाही, पण माझ्या मुलीने हे असं वागून माझी इज्जत पायधुळीला मिळवलेली आहे. यावरती काजल तिला सांगण्याचा प्रयत्न करते, आई तू असा विचार करू नकोस, खरंच मी तुला काही त्रास होईल असं खरंच काही केलेलं नाहीये. त्यावरती मग आता चिडलेली सांगायला लागते इकडे लगेचच आता संगीता, हे बघ तू माझ्याशी बोलू नकोस एक शब्द, तुझं जे काही चाललंय ते मला माहिती आहे. तोपर्यंत इकडे आता मुद्दामच नैना येते किचनमध्ये. किचनमध्ये येऊन आता नैना सांगते, सुवर्णा काय करतेस तू? यावरती ती सांगते की मी सगळ्यांसाठी चहा ठेवते आहे. यावरती आता तिला नैना सांगते, ठीक आहे तू एक काम करशील का, मी तुला जे काही सांगते ते ऐक. तू सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता म्हणजे माझी वरती साडी आहे ती इस्त्रीला टाकू नये, माझी साडी इस्त्रीला टाक म्हणजे जेणेकरून पटकन ती लवकरात लवकर मिळेल. असं म्हटल्यावर ती मी कॉफी देऊन जाऊ का? त्यावरती ती म्हणते नाही नाही, मी कलाला कॉफी देते, म्हणजे तिच्यासाठी आज ना मी मसाला दूध करते, काही झालं तरीसुद्धा तिला ना जरा विकनेस वाटतोय ना म्हणून मी मसाला दूध देते. असं म्हणत मसाला दुधाच्या नावावरती ती आता ब्राझिलियन कॉफी म्हणजे ब्राझिलियन कॉफी देऊन कलाला आजारी पाडण्याचा प्रयत्न करते आणि आपली ही सगळी कारस्थानं कुणीही पाहू नयेत या कारणासाठी ती आता सुवर्णाला वरती पाठवते, जेणेकरून सुवर्णा ज्या वेळेला वरती जाईल तेव्हा ही सगळी कारस्थानं तिला करता येतील. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सुवर्णा वरती जाते. मग आपल्या इकडून आणलेली ती ब्राझिलियन कॉफी ती काहीतरी त्याच्यात टाकते, टाकून आता कलाला देण्याचा प्रयत्न करते. इकडे तोपर्यंत आबा आता आबा तो नारळ पुरत असतात. नारळ पुरताना ते आता सांगत असतात जोगतिणीला की माझ्यामुळे हे सगळं घडतंय ना, माझ्यामुळे जे काही घडतंय ते सगळं आता माझ्यावरती शेकू दे, माझ्यामुळे माझ्या कुटुंबाला का सगळा त्रास. इकडे असं म्हणत आबा नारळ पुरत असतात. त्याच वेळेला अद्वैतची एंट्री होते. आबा आता तो नारळ पुरत असतात आणि त्यांच्या मागे एक जोगतीण उभी असते. अद्वैत हे सगळं दृश्य पाहतो आणि तो विचार करायला लागतो, काय चाललंय हे सगळं.
म्हणजे आता आबा, आबा हे काय करतायत? आणि आबा सांगतात, एक काम करू का, मला असं वाटतंय की मी जर का मेलो ना तर आता मला असं वाटतंय की मी जर का ह्या जगातून गेलो तरच हे माझा शाप आता संपेल. मला असं वाटतंय की हा शाप आहे ना, हा शाप माझ्यासोबतच जर का जायला हवा असेल ना तर आता हा शापासोबत मी मरणं गरजेचं आहे. आणि त्यावरती जोगतीण काही बोलत नसते, पण लांबूनच आता इकडे आकाश ऐकत असतो आणि त्यामुळे लगेचच आकाश धावत पळत तिकडे येतो. आबा ह्या जोगतिणीसोबत काय करतायत असं आता तो म्हणायला लागतो. त्याच वेळेला मग इकडे जोगतीण सांगते, हा शाप असा संपणारा नाही आहे, हा शापातून मुक्त करण्याचा एकच मार्ग आहे. असं म्हटल्यावर ती अद्वैत तिकडे येतो आणि आबा काय चाललंय, तुम्ही स्वतःच्या मरणाच्या गोष्टी का करताय आणि या बाई कोण आहेत आणि तुम्ही इथे काय करताय? आबा तुम्ही आत्ताच्या आत्ता उठा, चला इथून. यावरती आबा सांगतात, थांब अद्वैत, अशी घाई करू नको, काही झालं तरी सुद्धा ह्या जे सांगतायत ते मला करायला पाहिजे. आपला शाप आहे, आपल्या घराण्याचा लागलेला शाप आहे, हा शाप जर का धुवून काढायचा असेल तर हे करायलाच लागणार आहे असं म्हणत आबा बोलत असतात. पण त्यावेळेला अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. अद्वैत सांगत असतो, आबा उठा. पण आबा सांगत असतात, नाही, हा जो काही शाप आहे ना हा आपलं घर नष्ट करणार. आणि जोगतीण सांगत असते, हो, जर हा शाप निघाला नाही तर तुझी पुढची पिढी सगळी बर्बाद होऊन जाणार आहे. अद्वैतला हे काही पटत नसतं. उठा आबा उठा असं म्हणत तो आबांना उठवत असतो आणि तो आबांना घेऊन आता इकडे पुन्हा एकदा घरी यायला कोल्हापूरला निघतो. ज्या वेळेला तो कोल्हापूरला आबांना घेऊन यायला निघतो त्यावेळेला कलाची तब्येत हिने दिलेल्या ब्राझिलियन कॉफीमुळे बिघडते. ब्राझिलियन कॉफीमुळे तब्येत बिघडल्यामुळे आता लगेचच तिला हॉस्पिटलमध्ये आणण्यात येतं. डॉक्टर सांगतात काही सांगू शकत नाही, त्या शुद्धीवरती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काहीच सांगता येत नाही. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेला सोहम आता फोन करून लगेचच कळवतो, ते म्हणजे आता अद्वैतला. सोहम फोन करून कळवतो की अद्वैत लवकरात लवकर दादा ये, इकडे ना कलाची तब्येत बिघडलेली आहे, कला वहिनीला ॲडमिट केलंय. असं म्हटल्यावरती धावत पळत अद्वैत निघालेला आहे. कलाची तब्येत बिघडले म्हटल्यावरती अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. धक्का बसतो आबांना की हा साप कुठपर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहे.